नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. आपण सध्या केसनंद या गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आलेलो आहोत. या चौकापासून 100 मीटर अंतरावरती थेऊर रोडपासून जवळच असलेली ही आपली प्रॉपर्टी आहे. हा प्रॉपर्टीकडे जाण्याचा रस्ता आहे. प्रॉपर्टीच्या आजूबाजूला डेव्हलपमेंटसुद्धा झालेली आहे. आता आपण प्रॉपर्टीच्या दिशेने जात आहोत. प्रॉपर्टीच्या आजूबाजूला डेव्हलपमेंट उत्तम प्रकारे झालेली आहे. हा आपला एक गुंठ्याचा ओपन प्लॉट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 25 बाय 40 या साईजमध्ये 1000 स्क्वेअर फीटमध्ये हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये त्यांनी एक रूम बांधलेली आहे. 12 बाय 10 या साईजची रूम या ठिकाणी कन्स्ट्रक्ट केलेली आहे आणि तसेच 2.5 बाय 3 या साईजमध्ये टॉयलेट वॉशरूम त्यांनी कन्स्ट्रक्ट केलेला आहे. हा आपण रूमचा इंटरनल व्ह्यू पाहत आहोत. 12 बाय 10 या साईजची रूम या ठिकाणी कन्स्ट्रक्ट केलेली आहे. या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा दिलेली आहे. ग्रामपंचायत नोंदसुद्धा आहे आणि तसेच नळ कनेक्शनसाठी सुद्धा अप्लाय केलेला आहे. या प्लॉटमध्ये अंतर्गत रोड हे 15 फूटचे दिलेले आहेत आणि समोरील DP road हा 18 फूट आहे. असा हा आपला 1000 स्क्वेअर फीटचा पूर्व पश्चिम दिशा असलेला ओपन प्लॉट आपण पाहिलेलो आहे. या प्लॉटची किंमत ही 17.5 लाख रुपये आहे. ही किंमत निगोशिएबल किंमत असेल. जर कोणाच्या प्रॉपर्टीची डिजिटल जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.